नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. मी सुद्धा मस्त आहे. तर इकडे यश आणि मयूर दोघे रेडी झालेले आहेत आणि तुम्हाला माहितीच आहे की मी आता Mumbai ला आहे. म्हणजे दोन दोन महिने झाले Mumbai ला आहे मी आणि यशला आणि मयूरला दोघांना सुट्टी मिळालेली आहे दसऱ्याची, कारण कर्नाटकमध्ये दसऱ्याची सुट्टी असते. तर ते सुद्धा Mumbai ला आलेले आहेत आणि इथे आम्ही रेडी होत आहोत, कारण आज आम्ही जाणार आहोत मुंबादेवी दर्शनाला. तर आज आहे नवरात्रीचा 8वा दिवस. तर म्हणलं चला जाऊन दर्शन घेऊन यावं, कारण खूप वर्ष झाले, म्हणजे माझं लग्न झालेलं त्यावेळेस आम्ही दर्शनाला गेलेलो, म्हणजे 14-15 वर्ष झाले आणि त्यानंतर आम्ही आत्ता चाललेलो आहोत. तर हे ना अर्बन योगचं हेअर ड्रायर आहे, जे ऑनलाईन माझ्या बहिणीने मागवलेलं आणि खूप छान असं रिव्ह्यू होतं ह्याचं, त्यामुळे म्हणलं चला मागून बघूया. डिस्काउंट वगैरे देऊन ना हे फ्लिपकार्टवरून आम्ही मागवलं, तर हे 2400 रुपयाचं पडलं आम्हाला. एवढं काय मला खास वाटलं नाही ह्याचं, कारण ज्यांची केस स्ट्रेट आहेत ना त्यांच्यासाठी ते चांगलं आहे. माझ्याकडं ऑलरेडी वेगाचं स्ट्रेटनिंग मशीन आहे, ते खूप छान आहे, पण त्याला कसं वेळ लागतो भरपूर. तर हे इन्स्टंट म्हणजे जेव्हा कुठे जायचं असलं की लगेच ब्रश फिरवा आणि लगेच केस स्ट्रेट होणार असं म्हणून होतं, पण काय एवढं मला चांगलं नाही वाटलं. खरंच जेन्युन रिव्ह्यू आहे माझं हे, एवढं काही म्हणजे नाही आहे, एवढं काही खास नाही आहे. ज्यांची केस स्ट्रेट आहे त्यांच्यासाठी ते एकदम ठीक आहे, पण ज्यांची कर्ली केस आहेत ना त्यांची केस व्यवस्थित बसत नाही याच्यामध्ये. तर ठीक आहे. तर आम्ही मग आलो मस्जिद बंदरला, मग बाहेर आलो आणि इकडे ना किचनचं एक असं स्टॉल लावलेलं, डॉलचं, पूर्ण डॉलचे किचन होते, खूप छान छान होते, म्हणजे क्यूट वाटलं. घेतलं नाही पण सगळे डॉल बघत होतो आम्ही. आणि नंतर मग पुढे आलो, कारण उशीर झालेला भरपूर, 4 वाजले होते. आणि म्हणलं पुढे संध्याकाळी मग होत राहणार तर भरपूर गर्दी होणार, त्याच्या आधी म्हणलं दर्शन वगैरे घेऊन निघावं. मग आलो, इथे लाईन होती, म्हणजे बऱ्यापैकी होती, एवढी काय अशी म्हणजे जास्त गर्दी पण नव्हती. लगेच 10 ते 15 मिनिटात आमचं दर्शन देखील झालं. Mumbai लाच राहतो आम्ही आणि म्हणजे 14 वर्ष झाले आणि कधीच असं म्हणजे डोक्यात विचार आला नाही आहे की मुंबादेवी दर्शनाला जाऊया म्हणून. हां, मी सिद्धिविनायक मंदिरला जात असते, पण मुंबादेवी दर्शनाला माझ्या डोक्यात कधी असं म्हणजे विचारसुद्धा येत नाही की जाऊन दर्शन करून येऊया. पण ह्यावेळी माझ्या अचानकच डोक्यात आलं की जाऊन येऊया, दर्शन घेऊन येऊया. आणि सहज माझ्या बहिणीला बोलली मी की आपण मुंबादेवी दर्शनाला जाऊया का, आणि झालं पण बघा दर्शन. दरवर्षी मी आमची जी कुळदेवी आहे म्हणजे यल्लमा देवी आहे तिथे जाऊन मी ओटी भरत असते, पण यावर्षी काही अडचणीमुळे मी गावी जाऊ शकले नाही आणि मग तिकडे जाऊन मला ओटी भरता येणार नाही आहे, त्यामुळे मग इकडे आले मी आणि इकडे येऊन मी ओटी भरली. तर आता दिवाळीत जर मला जमलं तर मी गावी जाणार आहे आणि त्यानंतर मग तिकडे मी यल्लमा देवीला जाऊन त्यांची ओटी भरणार.
उल्टा फेर रख के आई देखा.
दर्शन वगैरे झालं, सगळं झालं, 6 वाजले. मग पोरांना भूक लागली होती, कारण माझा आणि माझ्या बहिणीचा उपवास होता. तर मग आम्ही दोघींनी साबुदाणा वडे घेतले आणि त्यांना सँडविच आणि पावभाजी खायची होती, मग ते त्यांनी खाल्ली. मग रिटर्न आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि मग आलो घरी. तर चला, कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंट.